लागले. नंदीवरती आरूढ व्हावं आणि सकाळचं पहाटच उठावं, कमरेवरती घागर घ्यावी, डोळीवरती एक घागर घ्यावी, भल्या पहाटे माझ्या भगवान शंकराच्या दरबारी जावं आणि त्या ठिकाणी अभिषेक घालावे. हे माझ्या मातेचं डोहाळं. वेळ कळत चाललेली आहे, वेळ जवळ येत चाललेली आहे. अवताराला भगवान श्री संत बाळूमामा येणार आहे असे सगळीकडे आनंदी आनंद आहे. सगळी लोक त्या ठिकाणी जमा झाले आणि सगळे देव देवता तेहतीस कोटी देव माझ्या मायाप्पाच्या घरावरती फुलांचा वर्षाव करू लागले. आणि फुलांचा वर्षाव करत असताना वेळ सरू लागली आणि ती वेळ चार वाजून बावीस मिनिटांनी माझे बाळू मामा सगळ्यांनी जयघोष जोरात करायचा आणि सगळं देव देवतांनी काय केलं, माझ्या बाळू मामाचा उद्धार टाकला. बोला बाळू मामा. आणि सगळ्या देवांनी फुलाचा वर्षाव मायाप्पाच्या घरावरती केला आणि देव अवताराला आला. बाळू मामा
त्रिनेत्र त्रिधारी त्रिनेत्र त्रिधारी जीवन बाळूमामा शिवशंभो बाळूमामा शिवशंभो बाळूमामा शिवशंभो बाळूमामा शिवशंभो बाळूमामा शिवशंभो बाळूमामा शिवशंभो.
आणि जगाचा बाप या मृत्यू लोकामध्ये जन्माला आला, तो जन्म होता माझ्या संत बाळू मामांचा. म्हणून संत जड जीवासाठी काय करतात, आता हे बाळूमामाच्या दृष्टांतातून बरेच दृष्टांत आहेत, पण आता आपली वेळ संपलेली आहे. बाळूमामाची भक्ती मन भावे कायन मनाने वाचन करा, बाळूमामा तुम्हाला पावल्याशिवाय राहणार नाही. आणि माझ्या बाळूमामाला कशाचीही मागणी करा, बाळूमामा तुमच्या त्या मागणीची परिपूर्णता केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सांगतो ना, माझ्या बाळूमामा संतासारखा दुसरा संतच नाही. आणि या मातीमध्ये या मातीमध्ये या मृत्यू लोकांमध्ये जन्माला आला, हे कुळ किती पवित्र आहे. धनगराच्या कुळामध्ये माझ्या मामानं अवतार घेतला, हे कुळ किती पवित्र आहे सांगतो. पवित्र.
हो, म्हणून माझे तुकोबाराय सांगतात, काय सांगू आता संतांचे उपकार भुज निरंतर जागविती. सतत या जड जीवाला जागवतात. मग काय झाले त्याचे वागवताई हा पायी जीव. अरे तुकोबाराय म्हणतात, मी अख्खा जीव जरी माझा काढून या संतांच्या पायावरती वाहिला तरी संतांचं परिपूर्ण तर होत नाही किंवा त्यांचे उपकार फिटू शकत नाही. म्हणून सहज बोलले ही तो उपदेश या जड जीवाला सहज संतांनी सांगितलं आणि सहज सांगून सुद्धा नाही ऐकलं तर सायास करी करुणी सायास शिकवती आणि करुणी सायास शिकवती तळागाळामध्ये जाऊन या जड जीवाचा उद्धार केला.
आर्मीत लागलाय बरं का, काश्मीरमध्ये ड्युटी चालू आहे. विनायक बागल. काय नाव काय?
हेच तुकोबाराय अभंगाच्या शेवटी.
विनायक दादा, जय बाळूमामा. आता ड्युटी कुठं चालू आहे तुमच्या, आम्हाला सांगितलं तर बरं होईल जरा.
एकदा सगळ्यांनी हाताने टाळी आणि मुखाने नामस्मरण करायचं. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.